हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण घरच्या घरी झटपट पंधरा मिनिटात pasta करणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. सर्वप्रथम गॅसवर टोप ठेवला आहे, त्यात थोडं पाणी घालूया. पाण्याला उकळी आली की त्यात थोडं तेल घालूया, मग pasta घालूया. pasta तीन ते चार मिनिटं उकळवून घेऊया. तीन ते चार मिनिटांनंतर pasta उकळला आहे की नाही ते बघूया. आता आपला pasta उकळला आहे, तो गाळणीने गाळून घेऊया. त्यासाठी एका टोपावर गाळणी ठेवली आहे, त्यात pasta गाळून घेऊया. pasta गाळून झाला की त्यावर थोडं थंड पाणी घालूया. थंड पाणी घातल्यामुळे आपली जी पास्त्याची कुकिंग प्रोसेस आहे ती तिथेच थांबते, त्यामुळे pasta जास्त शिजला जात नाही. आता गॅसवर टोप ठेवला आहे, त्यात थोडं तेल घालूया. मग त्यात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला गाजर घालून परतवून घेऊया. हे चांगलं पाच मिनिटं परतवून घेऊया. त्यात आता उकडलेला pasta, pasta मसाला हे आता व्यवस्थित मिक्स करूया. त्यावर झाकण ठेवून दोन मिनिटं शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण काढून एक मिनिटं शिजवून घेऊया. आता आपला pasta तयार झाला आहे. तर आहे ना खूप साधी सोपी रेसिपी, झटपट पंधरा मिनिटात तयार होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.